नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यात चर्चा आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची. ही योजना नेमकी काय आहे, तिचे निकष कोणते आहेत, याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतली होती. परंतु आता राज्यभरातील महिलांनी या योजनेचा लाभ मिळवण्याकरिता अर्ज करण्यासाठी एकच गर्दी केली आहे. त्यामुळे ही गर्दी लक्षात घेता राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. एवढंच नाही तर या योजनेसंबंधीच्या काही अटीही शिथिल करण्यात आल्या आहेत. तर या नवीन अटीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी कोण असतील आणि त्यांना कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याबद्दलची माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यानंतर लगेचच या घोषणेचे निकष जारी करण्यात आले. राज्यातील महिला आणि मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देण्यास आणि त्यांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेस तिच्या बँक खात्यात दरमहा 1,500 म्हणजेच वर्षाला 18,000 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेची घोषणा झाल्यानंतर महिलांनी अर्ज भरण्यासाठी एकच गर्दी केली आहे. ही गर्दी लक्षात घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत योजनेसंदर्भात एक बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटीमध्ये काही बदल करण्यात आलेत. आता हे बदल नेमके कोणते आहेत ते आपण बघूया. तर पहिला बदल म्हणजे या योजनेची घोषणा झाल्यानंतर अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2015 ठेवण्यात आली होती, परंतु आता यात सुधारणा करून अर्ज भरण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. विशेष म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत अर्ज केलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलैपासून दरमहा 1,500 रुपये मिळणार सुरू होईल. या योजनेच्या अटीमधील दुसरा बदल म्हणजे सुरुवातीला राज्यातील 21 ते 60 वर्षीय वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेचा लाभार्थी असतील अशी घोषणा करण्यात आली होती. परंतु आता लाभार्थी महिलाच्या वयाची अट काढण्यात आली आहे. यानुसार आता 21 ते 65 वयोगटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील तिसरी महत्त्वाची अट म्हणजे अर्ज भरताना लाभार्थी महिलेला महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र आवश्यक होतं, पण आता या अधिवास प्रमाणपत्राची अटही शिथिल करण्यात आली आहे. जर अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र यापैकी कोणतेही प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. मित्रांनो, या योजनेची चौथी अट होती ती म्हणजे ज्या महिलेच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा कुटुंबातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र आता 5 एकर शेतीची अटही मागे घेण्यात आली आहे. याशिवाय अर्ज भरतेवेळी 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यात प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार. तसेच जर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. विशेष म्हणजे कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेलासुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन अटीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना कोणती कागदपत्रे लागणार, तर सर्वात आधी लाभार्थी महिलेचं आधार कार्ड असावं, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र असावं. पण समजा जर तुमच्याकडे हे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र चालेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 2.5 लाखाच्या उत्पन्नाची अट आहे. त्यासाठी लाभार्थी महिलेच्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे. परंतु जर उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या महिला कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येईल. यासोबतच पासबुकच्या पहिल्या पानाची xerox, passport size photo, ration card आणि सदर योजनेच्या अटीचे पालन करण्याबाबत हमीपत्र ही सगळी कागदपत्रे अर्ज भरताना आवश्यक आहेत. आता तुम्ही अर्ज कसा करणार, तर पात्र महिला या योजनेसाठी पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज करावा लागेल. समजा जर एखाद्या महिलेला ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर अंगणवाडी केंद्र किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय जसं ग्रामपंचायत असेल, सेतू सुविधा केंद्राद्वारे अर्ज करता येईल. अर्ज भरताना लाभार्थी महिलेने स्वतः उपस्थित राहणं आवश्यक आहे. मुख्य म्हणजे अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. महत्त्वाचं म्हणजे अर्ज दाखल केल्यानंतर त्याची पोचपावती घ्यायला विसरू नका. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता तुम्हाला जेवढे फॉर्म भरता येतील तेवढे फॉर्म भरून घ्या. 15 जुलै नंतर 1500 रुपये लगेच जमा करण्यात येणार आहेत अशी अपडेट आहे आणि थोड्या दिवसात नवीन वेबसाईट पोर्टलसुद्धा येणार आहे. त्यामुळे काही दिवसांनी फॉर्म भरण्याच्या 3 पद्धती असतील. पहिली पद्धत नारी शक्ती दूत ॲप असेल, दुसरी पद्धत वेबसाईट पोर्टलवर आणि तिसरी पद्धत ऑफलाईन अंगणवाडी सेविकेकडे जाऊनसुद्धा अर्ज भरू शकता. तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही शेवटी ऑगस्टमध्ये जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला ऑगस्टपर्यंतचे दोन्ही हप्ते मिळणार आहेत असे सरकारने सांगितले आहे.
त्याचबरोबर ज्या महिलेकडे रेशन कार्ड नाही त्यांनी हा फॉर्म भरून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकता. उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज नाही. तर मित्रांनो, ज्या महिलेकडे रेशन कार्ड नाही त्यांच्यासाठी हा स्वयं घोषणापत्र तुम्ही भरून या ठिकाणी रेशन कार्डची आवश्यकता नाही, हे अपलोड त्या ठिकाणी करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ अगदी सहजरित्या घेऊ शकता. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.